नांदेड जिल्ह्यातील सर्व सर्व माझ्या बंधू भगिनींना, सर्व तमाम जनतेला, मतदारांना माझा अविनाश भोसीकरचा सर्वांना नमस्कार, शरणार्थ, जय भीम. सर्व बांधवांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कालच या ठिकाणी आपला निकाल जाहीर झाला आणि मला जवळपास ब्याण्णव त्र्याण्णव हजार म्हणजे जवळपास लाखाच्या जवळपास आपण सर्वांनी मतदान केलं. मी आपल्या सर्वांचे, ज्यांनी मला मतदान केलं, नाही केलं, त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला जवळ या लाखाच्या जवळ मतदान केलं त्या सर्व मतदारांचे पण मी मनपूर्वक पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि ज्यांनी मतदान सुद्धा नाही केलं त्यांनी जी माझ्याबद्दल सहानुभूती व्यक्त केली, गावागावात माझ्या सभेला, प्रचार सभेमध्ये सहभागी झालात, माझे विचार ऐकून घेतलात, त्या सर्व लोकांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो. कारण मला तिकीट जाहीर झाल्यानंतर अगदी वीस दिवसाचा कालावधी होता आणि जवळपास दोन हजार बूथ होते आणि म्हणून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचणं अशक्य होतं. फक्त दहा ते पंधरा टक्के भागामध्ये मी पोहोचू शकलो रात्रीचा दिवस करून सुद्धा, आणि म्हणून नव्वद टक्के भागामध्ये पंच्याऐंशी टक्के भागात मी पोहोचू शकलो नाही. तरी देखील प्रचंड लोकांनी मला मतदान केलं. माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला लाखा लाखाची मतं म्हणजे खूप मोठी मतं आहेत. कारण माझ्या घरामध्ये कसलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, माझ्या घरामध्ये अगदी कुठला सरपंच सुद्धा कधी झाला नाही आणि म्हणून पहिल्यांदाच मी लोकसभेला उभा राहिलो आणि आपण जवळपास एवढी मोठ्या संख्येनं मला मतदान केलं, त्यामुळे मी खूप उत्साहित आहे. माझ्यामध्ये खूप मला भविष्यात काम करण्याची मला प्रेरणा आहे. कारण पंधरा वीस दिवसामध्ये मला जर लाखभर मतं पडत असतील तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्यासाठी खूप मोठी संधी आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्व सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करतो आणि यापुढे श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्याच नेतृत्वाखाली आणि वंचित बहुजन आघाडीच्याच बॅनरखाली मी यापुढील कार्यकाळामध्ये ताकदीने त्या ठिकाणी या नांदेड जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. म्हणून निश्चित परत एकदा आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे, ज्यांनी मला मतदान दिलं, ज्यांनी आशीर्वाद दिला, ज्यांनी सहानुभूती व्यक्त केली, ज्यांनी माझ्या सर्व या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी झाले, त्या सर्व बांधवांचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला मी आश्वस्त करतो की आपल्या सेवेमध्ये मी कायम चोवीस तास तत्पर असणार आहे. या नांदेडच्या सर्व सामाजिक विषयावर, आर्थिक विषयावर, शैक्षणिक विषयावर माझं सातत्यानं आवाज उचलण्याचं काम राहील. मी जनतेमध्ये चोवीस तास राहणार आहे, आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये राहणार आहे आणि मी लवकरच आपल्याला प्रत्येक तालुकावाईज मी सगळ्यांना भेटायला येणार आहे, सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करण्यासाठी येणार आहे. म्हणून मी सगळ्यांचे मनपूर्वक त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवार अविनाश भोसीकर या नात्यानं मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या सदैव ऋणात राहील आणि मी सतत आपल्या सेवेमध्ये राहणार आहे. म्हणून आपल्या परत एकदा मी सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय बसवा, जय संविधान.